हे बघा, घरच्या घरी काय बनवलंय हे माहिती आहे का तुम्हाला? आपले वाल असतात ना वाल, हां, ते एक दिवस भिजत ठेवले आणि नंतर कोको पावडर घेतली, त्याच्यावर ते पेरले, त्याला एवढे आता मोड आलेले आहेत. ह्याची भाजी खाल्ली खूप टेस्टी असते. वालाचं धिरडं. हे बघा कसे मोड आले, बघा, बघू शकता तुम्ही. वाव, बघा फार सुंदर मोड आलेले आहे.
हो.
गरम पाणी आता पातळ होतो म्हणून.